Tuhe re mazha mitwa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ही अंजली जी आहे ती थोडासा विचार करत असते. मामा बोलतात की काय झालं अंजली? अंजली बोलते की घरामध्ये जे काही वातावरण सुरू आहे त्यामुळे ईश्वरी खूप टेन्शनमध्ये आहे आणि आजीसुद्धा. असं पण इकडे ती अंजली मामांना सांगते. मामा बोलतात की सात्विका ताईंची जे दागिने आहेत ते सर्व ईश्वरीला दे अंजली. अंजली बोलते की ही पूजा जी आहे त्या पूजेला ही असायला हवे होते, नेमकं त्यांचा कॉल पण लागत नाही आहे. असं पण इकडे ही अंजली मामांना बोलते. मामा बोलतात की तिकडे रेंजचा प्रॉब्लेम आहे त्यामुळे कॉन्टॅक्ट होत नसेल, मी करेल त्यांना कॉन्टॅक्ट, तू फक्त पूजेच्या तयारीला लाग, असंही मामा या अंजलीला सांगतात. दुसरीकडे अंजली ही आपल्या ईश्वरी आणि अर्णवला रूममध्ये बोलावून घेते. अर्णव बोलतो की ताई तू बोलावलंस का? तर अंजली हो असं बोलते. त्यानंतर इकडे आता ही ईश्वरी तिथे येऊन बसते आणि ही अंजली जी आहे ती बोलते की ही सर्व दागिने जी आहे ती तुझ्यासाठी. त्यानंतर इकडे आता ही अंजली लगेच बोलते की काय, ही माझ्यासाठी? तेव्हा अंजली बोलते की हो, ही पारंपरिक दागिने आहे, याच्यावर सर्व तुझाच हक्क आहे. असं पण इकडे ही अंजली जी आहे ती आपल्या बोलत असते आणि नवरात्रामध्ये ही सर्व दागिने तू घालायची आणि देवीची पूजा करायची, असं पण अंजली या ईश्वरीला बोलते. त्यानंतर इकडे ही ईश्वरी जी आहे ती बघते तर अंजली बोलते की अरे नवऱ्याने ही दागिने जी आहे ती बायकोला घालायची आणि सर्व पूजा करायची, असं पण इकडे ही अंजली आपल्या चिंटूला बोलत असते. चिंटू बोलतो की काय बोलतेस ताई तू, हे दागिने मी घालायचे? तेव्हा अंजली बोलते की हो तूच घालायचे, आपली आईसुद्धा ही सर्व दागिने घालून नेहमी देवीची पूजा करायची. तर इकडे ईश्वरी थोडी टेन्शनमध्ये येते. ही अंजली जी आहे ती सुद्धा बघत असते. त्यानंतर इकडे अंजली बोलते की अगं आमची आई जर असती ना तिला ह्या दागिन्यांमध्ये बघायला तुला खूप आवडलं असतं. तर इकडे ईश्वरी जी आहे ती बोलते की हे बघा ताई, एकतर या घरामध्ये माझ्यामुळे सर्वांचा मूड खराब आहे, त्यात हे असं. तेव्हा इकडे अंजली काय ऐकायला तयार नसते. अंजली बोलते की नाही नाही, आमच्या आईची ही जी काही प्रथा आहे ती तर तुला पूर्णच करावी लागणार आहे आणि घरची सून म्हणून तू जर ही दागिने घालून घरची पूजा केली तर घरातलं वातावरणही थोडंसं बदलेल, असंही अंजली ईश्वरीला बोलत असते. ती बोलते की देवीची जी पूजा आहे ती तुझ्याच हातून व्हायला हवी. जेव्हापासून तू या घरात आली तेव्हापासून मला आणि माझ्या बाळाला त्रास जो आहे तो खूप कमी झाला आहे, मला खूप शांत वाटतंय, समाधान वाटतंय, असंही अंजली ईश्वरीला बोलते.
चिंटूशिवाय तुला कुणी जवळचं आहे हे मला कधी वाटलंच नाही. देवीची जी काही पूजा आहे ही तुझ्याच हातून व्हायला हवी, असं पण अंजली ही ईश्वरीला बोलत असते. त्यानंतर आता ही ईश्वरी जी आहे ती अंजलीला बोलते की बरं ठीक आहे, आईंच्या इच्छेखातर मी करेल ही पूजा, असं पण इकडे ही ईश्वरी जी आहे ती अंजलीला बोलते. अर्णव जो आहे तो ईश्वरीकडे बघत असतो. त्यानंतर ईश्वरी आता इकडे रूममध्ये येऊन बसते आणि ती छान तयार झालेली असते. आता फक्त अर्णव तिला दागिने घालणार असतो, तोही स्वतःच्या हाताने अंजलीने त्याला दागिने घालण्यासाठी सांगितलेले असतात. तेव्हा आता तिथे ईश्वरी बसलेली असताना अर्णव जो आहे तो ईश्वरीजवळ येतो आणि बोलतो की मी सिंदूर परमिशन आहे ना तुझी तुला दागिने घालायला? तेव्हा ईश्वरी बोलते की काय झालं? अर्णव बोलतो की तुला दागिने घालायचेत ना, आता हो म्हणशील आणि नंतर बोलशील की मला तकलीफ झाली. तर इकडे ईश्वरी बोलते की तुम्हाला जर नसेल घालायचे तर नका घालू. त्यानंतर इकडे ईश्वरीकडे अर्णव बघत असतो. तर इकडे ही ईश्वरी बोलते की मला माझ्या सासूबाईंच्या आग्रहामुळे ही दागिने घालून घ्यायचे आहे. त्यानंतर इकडे अर्णव जो आहे तो बोलतो की हो का? तर इकडे ईश्वरी बोलते की हे बघा, मला काय मानायचं किंवा नाही मानायचं ते मी माझं बघेल, असं पण इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. अर्णव जो आहे तो या ईश्वरीच्या पायामध्ये पैंजण घालण्यासाठी तिचा पाय पुढे घेतो. तेव्हा ईश्वरी ही अर्णवकडे बघत राहते. अर्णव ईश्वरीचा पाय आपल्या मांडीवरती घेऊन तिच्या पायामध्ये ते पैंजण घालत असतो आणि ईश्वरी ही बघत असते. अर्णव ईश्वरीकडे खूप खुश होऊन बघत असतो. आता अर्णव दोन्ही पायांमध्ये ते पैंजण घालतो. त्यानंतर आता ईश्वरीच्या हातात अर्णव बांगड्या घालणार असतो. एक बांगडी तो हातात घेतो आणि ईश्वरीला बोलतो की दे हात इकडे. आता ईश्वरी जी आहे ती काय आपला हात द्यायला तयार नसते. अर्णव आता जी बांगडी आहे ती दाखवतो. मग ईश्वरी आपला हात जो आहे तो अर्णवच्या हातात देते. त्यानंतर अर्णव जो आहे तो स्वतःच्या हाताने ईश्वरीच्या हातामध्ये त्या बांगड्या पण घालून देत असतो. तर अर्णवची जी काही नजर आहे ती ईश्वरीवरून बाजूला होतच नसते. ईश्वरी अर्णवकडे बघत असते. पट्टा जो आहे तो कंबरपट्टासुद्धा अर्णव लावून देतो आणि इकडे ईश्वरी जी आहे ती अर्णवकडे बघत राहते. तर ईश्वरी जी आहे ती इकडे रूममध्ये असते आणि ती अर्णवकडेच बघत राहते. तर इकडे अर्णव आणि ईश्वरी दोघे एकमेकांकडे बघतात आणि स्वतःच्या हाताने अर्णव जो आहे तो ईश्वरीच्या कमरेला तो कमरपट्टा लावून देतो. अर्णव आणि ईश्वरी दोघे इकडे आरशामध्ये बघत असतात. तर इकडे अर्णव बोलतो की अगं तो कमरपट्टा तर खूप मस्त दिसतो तुला, असं पण इकडे अर्णव या ईश्वरीला बोलत असतो. नंतर अर्णव स्वतःच्या हाताने ईश्वरीच्या कानामध्ये जे कानातले आहे ते सुद्धा घालून देत असतो. आता इकडे ईश्वरीला थोड्याशा गुदगुदल्या होत असतात. तर आता इकडे अर्णव बोलतो की अगं काय होतं तुला? तर ईश्वरी बोलते की तुम्हाला नाही जमणार, मी घालते. तर अर्णव बोलतो की अगं ते तर माझ्याच हाताने घालावी लागणार. त्यानंतर अर्णव स्वतःच्या हाताने ते ईश्वरीला कानातले घालतो.
अर्णव जो आहे तो स्वतःच्या हाताने या ईश्वरीच्या गळ्यामध्ये जेवढे दागिने आहे ते सुद्धा सर्व छान प्रकारे घालून देत असतो आणि ईश्वरी आरशामध्ये बघत असते. खूप सुंदर ती सर्व दागिने ईश्वरीला दिसत असतात आणि अगदी अर्णवसुद्धा ईश्वरीकडे बघत असतो, कारण त्याची नजर ईश्वरीवरून हटत नसते. इतकी सुंदर ईश्वरी दिसत असते आणि खरोखर अर्णव आपल्या मनाशी बोलतो की किती मस्त दिसते मिस इंदोर, असं पण अर्णव आपल्या मनाशी बोलत असतो. आता फक्त नाकातली नथ जी आहे ती शिल्लक राहिलेली असते घालायची आणि अर्णव आता नाकातली नथ घेतो आणि ईश्वरीच्या नाकात ती घालणार असतो. अर्णव ईश्वरी पुढे जाऊन बसतो. ईश्वरी अर्णवकडे बघत राहते. दोघे एकमेकांकडे बघत राहतात. त्यानंतर अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की आता किती सुंदर दिसतेस. तर ईश्वरी बोलते की सर, मला हे नातं मान्य नाही आहे आणि असं म्हणत ती लगेच तेथून निघून जाते. अर्णव जो आहे तो पाठीमागून ईश्वरीकडे बघत असतो. तर आता इकडे ईश्वरी बोलते की तुम्ही काही बोललेत का आत्ता? तर अर्णव लगेच बोलतो की तुला माझ्या मनातलं समजले वाटतं. त्यानंतर इकडे ईश्वरी बोलते की चला खाली वाट बघत असतील सर्वजण आपली. तर इकडे अर्णव जो आहे तो बोलतो की म्हणजे तुला माझ्या मनातल्या खरोखर सर्व गोष्टी कळतात याचंच मला खूप कौतुक वाटतं. तर ईश्वरी बोलते की मी चालले, तुम्हाला यायचं असलं तर या, नाही तर नका येऊ. तर इकडे अर्णव बोलतो की अगं थांब ना, आपण दोघं बरोबरच जाऊ. असं म्हणत अर्णव लगेच उठतो आणि तो सुद्धा ईश्वरीबरोबर इकडे खाली येऊ लागतो. तेवढ्यामध्ये इकडे ही आजीची आई ती समोर आलेली असते. तर ही अंजली बोलते की आजी तू बरं झालं आली, आता ईश्वरी बघ आईचे सर्व दागिने घालून येणार आहे, असं ही अंजली जी आहे ती इकडे ह्या आजींना सांगू लागते. तेवढ्यात ईश्वरी आणि अर्णव दोघे छान तयार होऊन खाली येत असतात. मामांचं लक्ष जातं. ईश्वरी खूप सुंदर दिसत असते. आजी ईश्वरीकडे बघते, अंजली बघते. अंजली जी आहे ती ईश्वरीकडे बघते, ईश्वरी आता आजीकडे बघते आणि खाली बघते. ईश्वरी त्या या अर्णवच्या आईच्या दागिन्यांवर खूपच सुंदर दिसत असते आणि अंजली खूप कौतुक करत असते. आता ईश्वरी थोडीशी असते. मामा बोलतात की खूप सुंदर दिसतेस ईश्वरी, अगदी सात्विकाताईच दिसते, असं पण इकडे मामा म्हणत असतात. अर्णवही आपल्या आईची आठवण आल्यामुळे थोडा कन्फ्यूज झालेला असतो. त्यानंतर अंजली बोलते की खरोखर आईची आठवण आली आज ही सर्व दागिने घातल्यामुळे, खूप सुंदर दिसतेच ईश्वरी, असं पण ही अंजली जी आहे ती आपल्या ईश्वरीचं कौतुक करत असते आणि अर्णव ईश्वरीकडे बघत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही लावण्य जी आहे ती अर्णवच्या जवळ येऊन उभी राहते आणि त्याच्या हाताला हात लावते. तेव्हा अंजली बोलते की अगं जोडप्याच्या हातून ही पूजा व्हायची असते, तुझं काय चाललंय? तेव्हा लावण्य बोलते की मीच आज अर्णवच्या हाताला हात लावणार आणि ही पूजा करणार. त्यावेळेस इकडे आजी बोलतात की मी बोलावलेलं आहे तिला. त्यावेळेस इकडे अर्णवही बोलतो की अगं बायको झाली आहे माझी मिस इंदोर, त्यामुळे तीच माझ्या हाताला हात लावणार. परंतु ही लावण्य काही ऐकायला तयार नसते. आजी बोलतात की मीच तिला इथे बोलावले म्हणून ती इथे आली आहे. तेवढ्यामध्ये इकडे आता ही ईश्वरी जी आहे ती नाराज होते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.